सद्गुरू सखाराम महाराज की जय. श्रीसदगुरू सखाराम महाराज लोणी यांचे हे जीवनचरित्र दासगणू या श्रेष्ठ संतांनी वर्णन केलेले आहे. या चरित्राचा उपयोग पारायण करण्यासाठी, काम करता करता महाराजांचं चरित्र ऐकण्यासाठी आणि त्यांचे गोडवे आनंदाने गाण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. या उद्देशानं हे चरित्र तयार केलेले आहे, तर याचा लाभ सर्वांना होईल. श्रीसदगुरू सखाराम महाराज की जय. श्री गणेशाय नमः. हे भक्तवरदा गणपती, माय बापा कृपामूर्ती, द्यावी मजला ज्ञानमतीन कवित्व रसाळ वदाव्या. मागील अध्यायी झाले कथनो, समर्थानी सेवले काननो, पिशाच्यव्रती धरुणन हिंडू लागले स्वइच्छे. फिरत फिरत एके दिवशी महाराज आले लोणीसी. ती लोणी विदर्भ देशीन विदते आहे सकळिका. लोणार मेकरा सन्निधो, हे लोणी गाव प्रसिद्धो, भाग्यतेच्या गादन महाराज आले ते ठाई. गावात झाली पुकारो की एक काणी योगी वरो आला, मस्तकी जटा बारण आहे दिव्य तयाच्या. सतेजासे अंगकांती बैसला वृक्षाचे खालती, गलित पूर्णे उदरमूर्तीन करीत असे तो आपुले. निरीच्छेने घातली माळा जया योगियांच्या गळा, सदा सर्वदा राहे सोळाण शिवून देतो कोणासे. ऐसे ऐकता भाविक जनो निघाले कानना लागून, करुणपदाचे वंदनन बोलू लागले लोकते. ही चामणची विनंती, चला महाराज गामाप्रती, आपली तरतूद यथाशक्ती ठेवू आम्ही दयाळा. त्याच्या विनंतीस देवो निमाणो, गावात आले कृपाधनो. राहिले धरुण व्रत मौन, न करती भाषण कवना सभे. चौकडे पसरली कीर्ती, लांब लांबून लोक येती, सद्भावे पदबंदितीन कल्याण व्हावे म्हणून या. लोणी झाले महाक्षेत्रो, वाराणसी सम पवित्रो, कृतार्थ भाविक जनतेतन झाले होतील लक्षावधे. पुष्पयोगे सूत्रासो जीवे घडे श्री वासो, तेवी महत्व लोणीसन आले महाराजामुळे हो. हे विषयीचा इतिहासो कथितो थोडा तुम्हासम, बुद्धिदाता जगन्निवासन सच्चिदानंद परमात्मा. कोणी सुभेदार व्यंकटेशवंतो वीरवैष्णव श्रीमंतो, सेलू नामे ग्रामातन राहे ग्रस्ता सर्वीज.
तया पोटी न संतानो तेने दुःखित त्यांचे म्हणो संतती वाचून जगत्रय सुनय वाटय. अनंत दिला देवा केले नवसो पैन कोणी पावला तयासो कंटाळून आला लोणी कारणे. केले महाराज वंदनो दृढ धरले दोन्ही चरणो बोलता झाला गैवरुणन अष्टभाव दाटले. हे सखाराम गुरुवराम दासावरी कृपा कराम मशी निपुत्रिक उदाराण ठेवू नको दीनबंधो. मुख जैसे नासिका विनौ वा इंदू विण जैसे गमनो वा फला वाचन वृक्ष जाणन तैसी आम्ही पुत्र विणे. या परी करिता स्तुती प्रसन्न झाले गुरुमूर्ती एक खारिक तया प्रतिन देते झाले प्रसाद. तो प्रसाद फळाला पुत्र झाला पंताला शरण जाता संताला काय होणे अशक्य. वालू तेली म्हणून एक लोणीचा भक्त भाविक महादरिद्री कपल्लकन कवडी न मिळे तयाला. घरची गरिबी असे अती दोन प्रहराची भ्रांती परी सखाराम पायी मतीन जडली त्याची विशेषो. त्रिकाळ ध्येयी दर्शन मडगी प्रती जाऊन सर्वदा कर जोडून समुख बैसे समर्थांच्या. वालुकांता तळमळे म्हणी पतीने उद्योग टाकुनी नित्य मडगी सजावून डोके धरी जोगड्याचे. तळपट स्वप्रपंचाचे त्याने प्रथम केले साचे आता बसला दुसऱ्याचे वाटोळ्या हा करावया. त्याने माझ्या पतीला मोहुनी घालून वेडा केला आग लागली पोटाला काय काटे भरो मी. नवरा न जाय मजुरीसी वाहळी करावयासी शिवला न तो गाण्यासीन गेला 6 महिन्यात. किडक मिडक मोडून आजवरी केले पोषण ग्रहीन फुटके बासनन राहिले आता मोडावया. कोणी न देतो सनवारी मरणाची आता पाळी खरी ऐसे अवघ्या गावभरी सांगत फिरे वालुकांता. त्याचा विषाद वालूसी नच वाटे मानसी जाऊनी सद्गुरु पासीन आनंदाने बैसतो. ऐसी सेवा कित्येक दिवसो करता पावले सद्गुरु त्यासो रंबा फळाचे कवचासन देते झाले तयाला. केळ्याची सालपटे सेविता होय सुख मोठे क्षणाक्षणा कंथडाते सद्भावाने वालूचा. असो श्रोते एक दिनी शेरकभर करडी घेऊनी वालू प्रती पाहुणीन पदरी घातल्या तयाच्या.
अनेक हाताने केली गुणो की त्या घाण्यात घालून तेल त्यापासून काढून विकी बाजारी. तो प्रसाद बांधून पदरी वालू आला सत्वर घरी, घालून घाण्या भितरीन करडी गाळू लागला. ते कांता म्हणे त्यासो एक शरडी गाण्या एक करडी घाण्यासो घालून गाळिता तयासो, ऐसे कैसे वेडे तुम्ही तेल बिंदू नये खालती, ते आटे लावग्या घाण्याप्रती पेंडही न गेल परतीन हे वंद्या मैथुनम. परी झाले अघटितो तेल निघाले मनसातो, प्रहर रात्रीपर्यंत घाणा चालला वालूचा. गेला अखेर कंटाळून घाला सोडिला वालूने, बोला कांते सगरदोण गुरुस माझ्या निंदू नको, सद्गुरु माझा चिंतामणी वा कामधेनू मजला गुणी, योग्य ती योग्यता कल्पराक्षीन त्याची आहे विशेषो. सद्गुरु माझा ईश्वरो सद्गुरु दयेचा सागरो, केली करुणेची पाखरन त्याने आज माझ्यावरी. शेरकरडीपासून तेल निघले सात म्हणू, आता तरी उघडी नयनन संत निंदा करू नको. वालू कांता निर्भिमानू झाली तेलास पाहुणू, धन्य धन्य तुमचा गुरुधन्य दारिद्र्य आपले निवटले. यासीच म्हणावे सद्गुरू उगाच नव्हे पोट भरू, भवसिंधूचा तारून भवसिंधूचा प्रत्यक्ष तारून श्री सखाराम महाराजो. त्यापासून भली व्यापारातो सरशी झाली वालूची कांता वाकलीन भारे करुणी दागिन्याच्या. जो वालू होता भिकारी तोच बैसला गादीवरी, संता हस्ताशिरीन पडेल उणे कुठून. असो बापूदेव नावाचा भिक्षुक एक वाकदाचा, आला लोणी प्रतिसाचन दर्शन घ्याव्या समर्थाचे. बापू येता मडगीशी प्रसाद कणिक दिला त्यासी, तो बांधून धोतरासीन बालू बापू आला वाकदा. सोडून पाहता धोतरो तव ती अवघी साखरो, कणिकेचा लेश तिळभरण नाही आत राहिला. त्या प्रसादा लागून तत्काळ केले भक्षणो, पहा संतांचे महिमानन कणिक साखर झाली. एक भोलानाथ म्हणून वैदर्भ देशीचा ब्राह्मण करावय अनुष्ठानन लोणारासी पातला. तेथे कमलया देवी पासी ब्राह्मण वैसला तपासी, आरंभ सप्तसी तेला केला त्याने देवी पुढे. त्या तपे करुणी प्रसन्न झाली भवानी, प्रत्यक्ष प्रगट होऊन बोलती झाली द्विजाला. हे तू तुझ्या मणीचा म्या जाणीला पूर्ण साचा, तू लाभ वैकुंठाचा इच्छिची मनापासून.
वैकुंठाची ज्याच आसो त्याने शरण जावे संतासो. संतापायी जगन्निवासन अक्षची राहतो. तो नर बसे वैकुंठी तो न योगियांच्या हृदय कपाटी. नामसंकीर्तनी जगजेटीन उभा प्रेमळ भक्ताच्या. जे हरीचे भक्त निर्वाणो ते सदा करती नामस्मरणो. तद्दिन नारायण वशनवे इतराते. कलियुगात संतांची योग्यता आहे थोरसाची. जहागीर बापा वैकुंठाची तेच देतील निश्चये. संताचे देणगी सो कदा नाही नाशो. निर्विकल्प ब्रह्मासन तेच देतील मोक्ष ते. राजा प्रसन्न झाला जरी देईल गाव भूमीवरी वा मोठीशी नोकरी आपल्या पदरी देईल तो. या विरहित देण्यासी काही नसे नृपासी. वैकुंठात राजयासी मान न मिळे कवडीचा. वैकुंठाचे अधिकारी संतासी जाण नरदारी. पाहिले आपल्या वैकुंठपरी शरण जावे संताला. त्वा केलीस माझी भक्ती परी वैकुंठ देणे माझ्या हाती. नाही नाही निश्चितीन यासी पाहिजे संत कृपा. राज्य विद्वत्ता शूरपणो किंवा पाहिजे असल्या सदन ते तू माग मजला गुणन देण्यास मी सिद्धासय. परी सांगते वर्म तुला तू येथून जाय लोणीला ते ते भवसिंधूंचा तारवला श्री सखाराम महाराज. त्यांचे पदा जावे शरणो तेच देईल वैकुंठी जाणो. दयाळू संता स्मार कोणी नसे रे भूमंडळी. जो मोक्षपीठीचा सौदागरो मुमुक्षक तो गिराईक साचारो. भावरूपी द्रव्य थोरण अर्पण करणी मोक्ष घ्यावा. ऐसे बोलता भवानी भोलानाथ जोडी पाणी. हे आंबे तवाज्ञेने मी जातो लुणीसो. देवीस करू नमस्कारो निघाला ब्राह्मण सत्वरो. सखाराम पदी शिर अर्पण केले केले येऊन. भोलानाथ करता वंदतो महाराज झाले प्रसन्न. बोले त्यास गरजन तूच धन्य जगत्रये. 12 वर्ष पोषणे केलीस त्याचे पारणे. येथी आजे सोडणे अन्न घेऊनी माझे घरे. भोलानाथ म्हणे त्यावरी हात ठेवा माझे श्री. मग मी पारणा करीन करीन माय बापा कृपावंता. जगदंबेने हवाला दिला मशी आपला याज्ञदासाला अंतारा भवसिंधू तो. ऐसे ऐकता तद्भाषणो बोलू लागले दया करण. प्रथम करावे भोजन पारणादी करावी. महाराजांच्या आज्ञेने पारणा भोलानाथाने सोडली सोडते तये स्थानी. आता पुढचे व्रताईका भोजनोत्तर तया प्रतो म्हणू लागले सद्गुरुनाथो, वैकुंठ पाहिजे असल्या सत्यन आमचे मागून यावे त्वा सत्व त्याचे पाहावया. धावू लागले काननी ठाया, प्रगट करुणी निज मायान भयपद केले वनासी. ते निंबिड तर कातारो मोठमोठाले तरवरो, कपिस्तास्थ मलिहिवर निंब तरुस गणती नसय. करवंदी बोरी बाबळी माड वाघाटी नारळी, ताड हेकळ जांभळी वन्य तरुस गणती नसय. हिंसक पशुने व्यापले रान, गर्जना करती पंचाननो, रान सुकर यमवानन डरक्या फोडती चौकडे. वन्य वृषभ शृंगाणी उकरू लागले मेदनी, भयभीत होणी हरणी वत्से घेऊनी पळता तो. महाप्रचंड अजगरो टाकीती काननी करती काननी टाकती फुपकारो, वनवे जाळती तरवरन धूपन माये नभमंडळी. दिवा भीतीचे घुगू स्वप्न होऊ लागले असता दिनो, ऐशा कानना लागून पातलते उभयता. भोलानाथाचे पायावर चढू लागले विकार, परी या करुणे थोरन जाऊ लागला काननी. निर्भयमणी भोलानाथ आठवी मणी रुक्मिणीकांतो, हे पाहुनी सद्गुरुनाथन द्रवते झाले मानुनी. निर्भयमणी भोलानाथो आठवणी मणी रुक्मिणीकांतो, हे पाहून सद्गुरुनाथन द्रवते झाले मानसी. हृदय धरुणी तयासी बोलिते झाले पुण्यरासी, आता झाक नयनासीन परब्रह्म पाहावया. सद्गुण सुंदर रूपडे केले उभे त्यापुढे, मस्तकी कच वाकुडे पवने उडती भुरभुर. ठेवून हात कटीवर उभा राहिला शारंगधर. भोलानाथासी मधुरोत्तर बोलता झाला पांडुरंग. आता भोळ्या उघडी नयनो, गुरुकृपा तुशी झाली पूर्ण, म्हणून मी साक्षात नारायणन आलो तुझसी भेटावया. ऐसे ऐकोन ईशभाषणो भोलानाथे उघडेले नयनो, घनश्याम सावळा रुक्मिणी रमणन पाहून या आनंदला. सखाराम म्हणती तयासी, हाच विठ्ठल ऋषिकेशी, हाच यदुवीर द्वारकावासीन अयोध्यपती रामा. हाच अत्रीचा नंदन, हाच दुर्जटी पंचवदन, पूर्ण ब्रह्म सनातनन हा शिवत्सा जाणये. त्याच्या व्याप्ती वाचोणी काही नसे त्रिभुवनी, यानेच विठोबा यानेच तुकोबा लागुनी सदेह नेले वैकुंठा. या कलियुगात भक्तासाठी राहिले भीमा तटी, पंढरी माझी महाराष्ट्री धन्यवत्सा भूमिती.
हा भक्तीचा भुकेला दामाजीस्तव महार झाला, साह्य केले चोख्याला यानेच गुरे ओढावया. मीराबाईस देता विषो यानी प्राशिले निशेषो, साह्य होऊन संतो वासन यात्रा नेली पैलतरा. हाच श्रीधरासाठी राज महेंद्राच्या बैसला हाटी, धावण्याला उठा उठेन हाच गजेंद्रा कारणे. नामदेवाचे दूध प्याला हाच घनश्याम सावळा, तुझ्यासाठी धावून आला वंदन करीत यात. श्री एकनाथा घरीच हाच श्रीखंड्या झाला हरी, पाणी वाहिले स्कंदावरी केवळ भक्ताच्या भक्तीस्थो. यत्नयोगे याची प्रचिती कृतते त्रीती होत होती, द्वापारयुगी निशितीन लाभला हा योगाने. सांप्रतया करीतो योगयागादी साधने व्यर्थ, नामसंकीर्ती रमानाथन वश होतो क्षणमात्रे. विठ्ठल विठ्ठल निजता ध्वनी पातके जाती पळोनी, उभा राहे चक्रपाणी येऊन पुढे तयाच्या. परी रावे कैसे भजनो निंदा स्तुती ठाई मौन, प्रथम क्रोधा पिटाळून लावले पाहिजे देहातुनी. लोभमोहांची झाडणी दंबासीन पावे नैनी, अहंकारापासून दूर राहावे भक्तानी. तुच्छ मानावी सुखे ऐको सर्वाघटी वैकुंठ नायको, जो भजन करता पाही देखो तोच भक्त विठ्ठलाचा. त्यासीच म्हणावे वारकरी, जो योग्य जया पंढरपुरी, त्यासीच मात्र श्रीहरीन पावेल हे विसरू नको. ये आता करो भजनो उभा राहिला नारायणो, विठ्ठल विठ्ठल म्हणून नाचू लागले उभयता. या रे नाचू प्रेमानंदे रामनामाची छंदे, मन मोहिले गोविंदे ऐसे म्हणती महाराजो. दगडाचा तो केला टाळू वाजू लागले प्रेमळो, जे वाणीचे रसाळन त्यास न अपेक्षा टाळाची. ईश प्राप्ती न तंबोऱ्यातो ईश प्राप्तीन तंतन्यातो, ईश प्राप्तीन मर्दंगातन, भक्ती जिव्हाळा पाहिजे त्या. भक्ताचे पाहता भजनो डोले लागले नारणो, देवमानी बैसनन आले सोहळा पावया. इंद्र चंद्राग्नी कुबेरो गायकाप्सरा विद्याधरो, सिद्धचरण किन्नरन हेवा करती भक्ताचा. हे मृत्युलोकेचे प्राणी यासी वश झाला चक्रपाणी, हे श्रेष्ठा माऊणी झाले जातील वैकुंठा. पुष्पे उधळती सुरवरो सडा झाला भूमीवरो, अप्सरा करी घेऊन हारण विठ्ठलासी अर्पिती. धन्य विठ्ठल धन्य संतो धन्य सखाराम सद्गुरुनाथो, निर्जरा काननाथन देवोभा केला की. भान न राहिले समर्थासी तैसेच भोला रामयासी, भक्तिरूप सागरासी भरती आली श्रोते हो. असो अखेर मंगलारती करुणी ओवाळीला श्रीपती, देवानी वाटिला खिरापतीन गेले निघून स्वस्थानाम. महाराज बोला रामासो म्हणती तया समयासो, वर मागे विठ्ठलासन घट्ट पाय धरणे. त्याप्रमाणे त्याने केले. विठ्ठलासी वंदले, भाषण प्रभूशी न करवे भले कंठाला दाटून. त्याची वकिली तयासानी श्रोते केले समर्थानी. विठ्ठलासी कर जोडून बोलू लागले महाराजो, हे केशवा केशिमर्दना, हे माधवा मददहना, पग्न गशनयना नारायणा पांडुरंग पंढरीशा, हे कमलापती कमलवदना कमलजन जनका परिपूर्णाम कैवल्यदाता कमललोचना, उद्धार याचा करावा. यासी अपरोक्ष व्हावे ज्ञानो, हीच विनंती तुझ लागुणू, टाळियाचे जन्म मरणन सायुज्य मुक्ती यासी द्यावी. ते म्हणे रुक्मिणी रमणो तुझ्या कृपे करुणो होईल यासी ब्रह्मज्ञानन उपदेश मात्र करावा. अहोरात्र तुझ्याजवळ मी आहे गणनिळो, तुझ्यासारखा प्रेमळन भक्त दुर्मिळ सखाराम. भोळ्याचा करणे उद्धार तुझ्याकडेच साचारो, तुम्ही संत भूमीवरो थोर आहारे मधुनी. दोन्ही करी उचलूनो धरिले भोला रामा लागुनो, मुखतयाचे तुंबुनन समर्थ करी सोपविले. महाराजांनी तेथल्या तितो मंत्र दिला बीजासहितो, तया भोला रामा प्रतन रामकृष्ण विठ्ठला रे. भोला राम कृतार्थ केला सिद्धपदासी पोचविला. सखारामासी आगाध लीलान मज लागी न वर्णवे. करुणदेवांचे वंदनो आले लोणी सपरतुनो, भगवान पावला अंतर्दानन भोला राम गेला तीर्थाटना. पुढे जननी अहिल्येसी पुन्हा भेटविले गंगेसी, मुक्ती दिली वाराणसी मिळविली तिला जानवी ते. जैसी जळी विरावे लवणो तैसे गंगेत अहिल्या जाणो, गेली असे विरघळून ऐसे सामर्थ्य संतांचे. योगबळाने दोन ठाई दृश्य झाले क्या समयी, भेट कांतीस दिली पाहीन जाऊन या तळणीत. कांतेस पोचले वैकुंठासी आयशा तयाच्या लीलेसी, वर्णन करता साकल्येसीन प्रतिभारत होईल. जाऊन एका पर्वणीशी श्री क्षेत्र लोणार मेकरासी, तेथे रावजी पाटलासीन ऐसा चमत्कार दाविला. ऐसी लीला करुण्यंतो शालिवांश 1800 कार्तिकवद्ध पक्षातन अवतार चरित्र संपले. तिथी वद्य चतुर्दशी मंदवार होता ते दिवशी, घेऊन संन्यास दीक्षेशी निजानंदी लीन झाले. सोमेश्वराच्या लिंगापाशी ददली समाधी स्वामीशी, समाधी द्यावया ऋषिकेशीन आले होते लोणी तो.
हे सखाराम माझी आई वत्सासाठी धाव घेई, प्रेम पाना लवलाईन मजला पाजी दयाळे. मी तुझे अज्ञान पुरू याचा करी विचारो, श्री ठेवी वरदकरन दास गणूच्या सर्वदा. स्वस्ती श्री संत कथामृतो अवघे बोलला रुक्मिणी कांतो, करता करविता तोच सत्यो तेथे गणूची न योग्यता. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभ भवंतु. द्वितीय अध्याय गोडा. श्रीसदगुरू सखाराम महाराज की जय.